नाशिक येथील महानगरपालिकेच्या अंतर्गत येत असलेल्या सर्वात मोठे गाव म्हणून ओळख असलेल्या आडगाव या गावची सार्वत्रिक परिचय आहे आणि याच आडगाव नगरीमध्ये समाजसेवक माननीय श्री रवींद्रदादा जाधव आणि सौ कविता रवींद्र जाधव यांच्या वतीनं भव्य दिव्य अशी शिवमहान पुराण कथेचं आयोजन आडगाव येथे असलेल्या बस स्टँडजवळ व्यायामशाळा या ठिकाणी केले आहे. हे शिव महापुराण कथा सलग पाच दिवस चालणार असून दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी भव्य अशी कलश मिरवणूक काढून शिवमहापुराण कथेला सुरुवात करण्यात आली आहे. महापुराण कथेची सांगता दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाप्रसादाने करण्यात येईल आणि यावेळी विशेष म्हणजे एक हजार एकशे अकरा रुद्राक्ष मनी वाटप करण्यात येणार आहे. या कथेचे प्रवचन हरिभक्त परायण महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कांचनताई जगताप, अध्यक्ष श्री संत निवृत्तीनाथ महाराज संस्थान त्र्यंबकेश्वर नाशिक या आहेत. ही कथा दररोज संध्याकाळी सहा ते दहा या वेळेमध्ये आयोजित केलेली आहे. आडगाव नगरीतील सर्व नागरिक आणि शिवभक्त ज्येष्ठ नागरिक शिवमहापुराण कथा ऐकण्यासाठी आवर्जून उपस्थित राहतात.
अक्षरमनाखे आनंदे मज केवलम श्रीमन निवृत्तीनाथेती ख्यातम दैवतम आश्रय. खरं तर पुण्यक्षेत्र आडगाव या ठिकाणी गेली दोन दिवसापासून कथेची सुरुवात झालेली आहे. काल कथेला प्रारंभ झालेला आहे. काल आजचा कथेचा दुसरा द्वितीय दिवस आहे. इथून पुढे तीन दिवस कथा आणखीन होणार आहेत. तरी सुद्धा या गोड अशा शिवमहापुराण कथेचं आयोजन ज्यांनी केलेलं आहे ते आदरणीय परमार्थप्रेमी आदरणीय आमचे रवींद्रभाऊ जाधव आणि आदरणीय आमच्या कविताताई जाधव आणि समस्त गावकरी मंडळ त्यांना सहकार्य करत आहेत. खरं तर गोड असं कथेचं भव्य दिव्य स्वरूपात आयोजन केलेलं आहे. या कथेला बहुसंख्येने लोक येत आहेत, त्याचा लाभ घेत आहेत. याही पुढे तीन दिवसाची कथा आणखीन उर्वरित होणार आहेत. या कथेचा लाभ देखील आपण सर्वांनी घ्यावा ही नम्र विनंती करते. रामकृष्ण हरी.
प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या रामनगरीमध्ये पंचवटी येथे आडगाव येथे शिवमहापुराण व्यायामशाळा येथे आयोजित केलेला आहे. दिनांक सात अकरा दोन हजार पंचवीस ते अकरा बारा दोन हजार पंचवीस अशी या कार्यक्रमाची रूपरेषा आहे. या कार्यक्रमाची काल सुरुवात आडगाव गावठाण येथे कलश मिरवणूक ह हबप निवृत्तीनाथ देवस्थानच्या अध्यक्षा त्र्यंबकेश्वर प्रसिद्ध कीर्तनकार कांचनताई जगताप यांचं काल कथाकार म्हणून प्रारंभ झालेला आहे आणि काल कलश मिरवणूक आडगाव या गावामध्ये पूर्ण काल प्रारंभ झाल्यानंतर काल या कार्यक्रमाची सुरुवात होऊन दिनांक दोन अकरा अकरा बारा दोन हजार पंचवीस रोजी आपण या कार्यक्रमाची सांगता होणार आहे. त्या कार्यक्रमाच्या दिवशी महाप्रसादाचा कार्यक्रम व एक हजार एकशे अकरा रुद्राक्ष वाटप व जे अकरा जोडपे दररोज जे आरतीचे मानकरी आहे त्यांना एक बेलाचं झाड म्हणून आपण त्यांचं सत्कार मूर्ती म्हणून त्यांचं मी भेट देत आहे. जास्तीत जास्त भाविकांनी, बंधू आणि भगिनींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा आणि जय हिंद, जय महाराष्ट्र.
तसंच बोलायचं.
नमस्कार, मी कविता रवींद्र जाधव. अ, काल दिनांक सात तारखेपासून आम्ही महाशिवपुराण कथेचे आयोजन केलेले आहे. अ, तरी आडगाव परिसरातील सर्व नागरिकांनी या कथेचा लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आणि आज दिनांक कथेचा कथेचा आज दुसरा दिवस आहे, तरी बऱ्याच संख्येने महिला उपस्थित होत्या. तसेच अ, अजून तीन दिवस अ, या या कथेचा या लाभ घ्यावा ही नम्र विनंती. आणि अ, गुरुवारी महाप्रसादाचा लाभ घ्यावा ही पण नम्र विनंती.
जाधव आणि त्यांच्या सुपत्नी कविता जाधव यांनी शिवमहापुराणाची जी कथा इथं आयोजित केली आहे त्याबद्दल त्यांना प्रथम धन्यवाद देतो. आणि ह्या कथेचे बहुसंख्य लोकांनी त्याचं श्रवण केलेलं आहे आणि असंच श्रवण त्यांनी करीत जावं अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आणि आपल्या सर्वांना या शिवपुराणाच्या जास्तीत जास्त महात्म्य आपल्या कां हरिभक्तीपरायण कांचनताई जगताप यांनी आपल्याला श्रवणयुक्त केलं आहे. मी त्यांच्या आपल्या सर्वांच्या वतीने, जाधव परिवाराच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आणि ह्या कथेचं तीन दिवस राहिलेले त्यांनी सर्वांनी ह्या कथेचं त्यांनी काय का श्रवणयुक्त व्हावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. उपाध्यक्ष नाते नाशिक जिल्हा वारकरी साहित्य परिषदेचा श्री नामदेव काशीनाथ बोलतोय.
महापुराण कथा आडगाव नगरीमध्ये प्रथमच आयोजन केल्यामुळे रवींद्रदादांचे सर्वत्र कौतुक होते आहे. यापुढेही रवींद्रदादांचे असेच सामाजिक उपक्रम आणि परंपरा चालू राहतील, कारण रवींद्रदादांना पहिल्यापासून समाजसेवा करण्याचा छंद असल्यामुळे आणि रवींद्रदादा पुढच्या पोस्टिंगला जातील असा नागरिकांना आत्मविश्वास आहे. रवींद्रदादा मागील काही वर्षापासून असेच विविध कार्यक्रम, सामाजिक कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडत आहेत. एन सी एन न्यूजसाठी गणेश खराट, आडगाव.